पार्थ पवार आणि श्रीरंग बारणे दोघेही नऊ तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात हा नऊ तारखेचा मुहूर्त जो आहे तो आता दोनही उमेदवारांनी काढलेला आहे. पार्थ पवार आणि श्रीरंग बारणे नऊ तारखेला आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करणार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघातून जोरदार शक्ती प्र-, प्रदर्शन देखील होणार आहे आणि याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांच्यासह. सचिन, काय सांगाल, नऊ तारखेचा मुहूर्त आहे, शक्ती प्रदर्शन होणार हे जणू आता समीकरणच बनलेलं आहे, काय अपडेट द्याल?
वृषाली, अगदी बरोबर आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार हा नऊ तारखेला फॉर्म भरणार आहे. त्यामुळे आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये त्यांची लढत जी आहे ती शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्यासोबत आहे. त्यामुळे एकंदरीत जर बघितलं तर एकीकडे मोदींना राष्ट्रवादी सेनेचं एक मत हे मोदींना मत आहे असं सांगितलं जात असल्यामुळे ही लढत सुद्धा प्रतिष्ठेची shivsena बीजेपीने केलेली आहे. पण सर्वात महत्वाचं म्हणजे पार्थ पवार यांच्यासाठी आता सर्व घरातले जे मेंबर्स आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत प्रचारासाठी, त्यामुळे मात्र ही लढत चुरशीची होणार आहे. नऊ तारखेला सकाळी पार्थ पवार अर्ज भरणार आहेत तर दुपारच्या वेळेमध्ये श्रीरंग बारणे हे अर्ज भरणार आहेत.
हम्म निश्चितच धन्यवाद सचिन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर नऊ तारखेला मावळ मतदारसंघात मात्र घमासान पाहायला मिळणार आहे, कारण श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार दोघेही एकाच दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.